बिंब जनमानसांचे.
पाथर्डीत मोनिका राजळेंच्या पदयात्रेस मोठा प्रतिसाद, शेकडो नागरिक सहभागी. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात निवडणुकीने रंग भरलाय, राजकीय धुळवड उडाली आहे. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ निवडणुकीच्या प्रचारार्थ महायुतीचे उमेदवार मोनिका राजळे यांची आज दिनांक 18 नोव्हेंबर रोजी पाथर्डी शहरात मोठ्या जल्लोषात पदयात्रा पार पडली. या पदयात्रेत शेकडो नागरिक सहभागी झाले होते. या पदयात्रेदरम्यान राजळे यांनी नागरिकांच्या भेटी घेतल्या, व्यापारी, दुकानदार आणि तरुण उद्योजक यांच्याशी संवाद साधला. शहरातील ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले. पदयात्रेदरम्यान मिळालेल्या पाठिंब्यामुळे या निवडणुकीत विजय निश्चित आहे असा आत्मविश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. एकजुटीने आणि उत्साहाने भरलेली ही पदयात्रा शेवगाव पाथर्डीच्या उज्ज्वल भविष्यासाठी सकारात्मक संकेत देणारी ठरेल असे मत पदयात्रेतील सहभागी नागरिक व्यक्त करीत होते.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.